महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या या बैठकीसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले खऱ्या अर्थानं ज्यांनी त्यांच्या मुख्यमंत्र्याच्या कारकिर्दीमध्ये या कोकणचा विकास केला ते रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सन्माननीय खासदार, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय राणेसाहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते संजयजी आंग्रे, जिल्हाप्रमुख दत्ताशेठ सामंत, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय महायुतीचे पदाधिकारी, उपस्थित पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, आज निलेश राणेंच्या प्रचाराच्या निमित्तानं सगळे प्रमुख पदाधिकारी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि एक निश्चित आहे की निलेश राणेंचा विजय ही काळ्या दगडावरची रेघ आहे. शेवटी आपण सगळे राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करतो. हे करत असताना खासदारकीला जे आपलं सत्तावीस हजाराचं मताधिक्य आपल्याला मिळालेलं आहे त्याचं दुप्पट मताधिक्य मिळालं पाहिजे हे संजयजींनी या ठिकाणी सांगितलं. पण हे मिळण्यासाठी पुढचे चार दिवस आपण सगळ्यांनी राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली डोळ्यात तेल घालून काम केलं पाहिजे. आज मी देखील रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघाची निवडणूक लढवतोय. या निवडणुका सोप्या का झाल्या त्याचं देखील एक कारण आहे. सरकारनं आणलेल्या नवीन नवीन योजना मग महिला भगिनींसाठी असेल, युवकांसाठी असेल, वरिष्ठांसाठी असेल, या सगळ्या योजना जर आपण तंतोतंत मतदारांपर्यंत पोहोचू शकलो तर फार मोठं मताधिक्य प्रत्येक उमेदवाराला मिळू शकतं आणि त्याची सुरुवात निलेश राणे कुडाळ मालवण मतदारसंघातनं करतील याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. खरं तर आपण मगाशी आता दत्ता सामंतांनी देखील सांगितलं, संजयजी तुम्ही देखील सांगितलात की निलेशजींसारखा एक संवेदनशील आणि भावनाप्रधान उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. लोकांना आणि विशेषतः आमच्या पत्रकार बांधवांना काही जे तात्विक संघर्ष असतात तेच माहीत असतात, पण ती व्यक्ती किती भावनिक आहे आणि संवेदनशील आहे हे माझ्या एवढं कोण ओळखू शकत नाही. शिवसेनेमध्ये राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचा प्रवेश ठरला. पण प्रवेश ठरल्यानंतर मी असेन, रवींद्र फाटक असतील, तुम्ही तर स्थानिक पदाधिकारी आहात, यांच्याशी संवाद साधून मी आता तुमच्या कुटुंबामध्ये धनुष्यबाण घेऊन कामाला लागणार आहे, राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली कामाला लागणार आहे. आपण सगळ्यांनी एकत्र राहून शिवसेनेची आणि महायुतीची ताकद वाढवूया हे देखील संवेदनशीलपणे सांगणारे तुमचे निलेश राणे हे उमेदवार आहेत. मगाशी दत्ता सामंत सांगताना असं म्हणाले की राणे साहेबांना सोडून ते कुठंच गेले नाही. खरोखरच तुमचं ते क्रेडिट आहे हे पण तुम्हाला मी सांगतो, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. पण परवाच्या सभेमध्ये, कुडाळच्या सभेमध्ये राणेसाहेब मी एक किस्सा सांगितला होता संग्राम देसाईंना भेटायला मी त्यांच्या इमारतीमध्ये गेलो होतो, त्या बँड्राच्या इमारतीमध्ये गेलो होतो. त्याचं नाव काहीतरी सिंधू सिंधुरत्न असं नाव आहे. आणि मी विचारत होतो की सिंधुरत्न ही इमारत कशी झाली, कोणी केली, कोण कोण त्याच्यामध्ये राहतात. त्यावेळी मला सांगितलं की महाराष्ट्रातलं नाही, देशाचं राणेसाहेबांच्या निमित्तानं असं एक नेतृत्व आहे, सहकारी आहेत, ज्यांनी कधी मुंबई बघितली नाही, ज्यांनी कधी मुंबईमध्ये स्वतःचं घर बघ बघ बांधण्याचं स्वप्न बघितलं नाही, घर घेण्याचं स्वप्न बघितलं नाही, अशा प्रत्येक सहकार्याला जर देशात कुठच्या नेत्यानं घर दिलं असेल तर ते एकमेव नाव म्हणजे नारायणराव राणे आहेत. मग संग्रामशी गप्पा मारत असताना दत्ताजी मी विचारलं की म्हटलं धाडसानं सांगितलं की म्हटलं कदाचित राणेसाहेबांच्या हातावरच्या रेषा उलट्या आहेत. ज्यांना ज्यांना घर दिलं त्याच्यातले देसाई फक्त थांबले, बाकी सगळे गेले. तर दत्ता आहेत ना, तुम तुमचं पहिलंच सांगितलं, दत्ता सामंतांचं क्रेडिट पहिलंच सांगितलं, एकमेव असे आहेत, तुम्ही सावंत पण आहेत. पण जे गेले त्या ज्या पद्धतीनं राजकारण करतायत, नियती त्याला उत्तर आहे. निलेश राणे फार मोठ्या मताधिक्याने येणार, निवडून येणार आहेत. नितेश राणे देखील निवडून येणार आहेत. आणि जो राणे कुटुंबाचा दबदबा हा सिंधुदुर्गामध्ये आहे, काही लोक षडयंत्र आखतायत की राणे कुटुंबाचा दबदबा संपला पाहिजे, उलट हा सिंधुदुर्गवासी पेटून उठेल आणि राणे साहेबांच्या मागं म्हणजे या दोन सुपुत्रांच्या मागं उभा राहील आणि या सगळ्या लाटेमध्ये आमचे दीपक केसरकर साहेब देखील मोठ्या फरकानं निवडून येतील याची पूर्ण खात्री मला. आणि म्हणून मला सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करायची की राणे साहेबांपेक्षा ही जी निवडणूक आहे ही आपल्यासाठी महत्त्वाची आहे, आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाची आहे. प्रत्येकानं निलेश राणे असं समजून काम केलं पाहिजे, प्रत्येकानं मी उमेदवार आहे असं समजून काम केलं पाहिजे. कारण शेवटी ज्यावेळी आपण निलेश राणे स्वतः आहोत असं समजून कामाला लागू त्यावेळी आहे त्याच्या दुप्पटीच्या स्पीडनं आपण या मतदारसंघामध्ये फिरू शकतो आणि मतदान मिळवू शकतो. आणि या जिल्ह्याची अजून एक खासियत आहे, खरं तर हे प्रश्न रस्त्याचे असतील किंवा अन्य काही असतील, हे खऱ्या अर्थानं सोडवण्याचा प्रयत्न फक्त सहा महिन्याच्या कारकिर्दीमध्ये मुख्यमंत्री म्हणून राणेसाहेबांनी केला. मी आजही सांगतो, म्हणजे पत्रकार बांधव माझे इथे आहेत, कॉलेज जीवनामध्ये असेल किंवा शालेय जीवनामध्ये राणेसाहेब आम्ही एस टीनं वेंगुर्ल्यामध्ये यायचो. पावणे दोन वाजताची एस टी होती, रत्नागिरी वेंगुर्ला एस टी पावणे दोन वाजताची. पावणे दोन वाजता आम्ही त्या एस टीमध्ये बसलो की साडे अकरा वाजता आमच्या आजी आजोबा साडे अकरा वाजता रात्री आम्हाला त्या एस टीतनं उतरून घ्यायला नाक्यावर यायचे. आज बदललेली परिस्थिती आहे. आज आपण तीन तासामध्ये वेंगुर्ल्यामध्ये येतो, अडीच तासामध्ये वेंगुर्ल्यामध्ये येतो आणि याची मूर्तमेढ जर कोणी रोवली असेल तर ती राणे साहेबांनी रोवली, हे आपल्याला नाकारता येणार नाही. आणि म्हणून काल परवा कोणतरी येऊन गेले, आम्ही असं रस्त्यानं आलो, आम्ही इकडून आलो, आम्ही तिकडून आलो.
खरं तर त्यांच्या जाहीर सभा होतच नाही, त्यांच्या कॉर्नर सभा होत आहेत. ज्या ठिकाणी जातात हजार बाराशे लोकांच्या समोर भाषण करायचं आणि एक कलमी काम राणेसाहेब, एक कलमी काम एकच. रत्नागिरीमध्ये गेले की राणेसाहेबांवर म्हणजे राणेंवर बोलायचं, सामंतांवर बोलायचं. राजापूरला आले तरी राणे सामंत. अभिमानानं सांगतो, मी ज्यावेळी या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो तरी करोना या संपूर्ण परिसरामध्ये होता, परंतु मला फ्री हँड काम करायला जर कोणी दिलं असेल माझ्यापेक्षा माझ्या पक्षापेक्षा जास्त तर ते राणे साहेबांनी दिलेलं आहे, हे जाहीरपणाने मी सांगतो. राणे साहेबांना कदाचित आठवत नसेल, मी एक राणे साहेबांना फोन केला होता करोनाच्या संदर्भात लॉकडाऊन करायचं की नाही, आणि त्याच्यामध्ये मतमतांतर होती. मला भीती वाटत होती की राणेसाहेब समोरच्या विरोधी पक्षामध्ये काम करतायत, इथं कुठेतरी अजून संघर्ष होऊ शकतो, संघर्षातनं लॉकडाऊनची प्रक्रिया थांबते की काय, अशा पद्धतीचं चित्र सामंत साहेब ज्यावेळी निर्माण झालं, मी राणेसाहेबांशी चर्चा केली, एकाच वाक्यामध्ये विषय संपला. तू जिल्ह्याचा पालकमंत्री आहेस, करोना घालवण्यासाठी आणि सिंधुदुर्गवासियांना सुरक्षित ठेवण्यासाठी तुला जे काय करायचे तू कर, अख्खा नारायणराव राणे तुझ्या सोबत आहे. मला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील विकास कामं असतात. विरोधात असताना देखील विरोधी ने विरोधी पक्षनेता कसा असला पाहिजे हे देखील मी अनुभवलेलं आहे. मी अनेक माझ्या भाषणातनं सांगितलं. माझ्या आयुष्यातला तो पहिला प्रसंग होता की मी विधानसभेमध्ये पहिल्यांदा प्रवेश केला होता आणि आमची शपथ चालू होती. शपथेला सगळे बोलवत होते, सचिव नाव पुकारत होते आणि माझं नाव पुकारलं गेलं उदय सावंत. सामंत नाही, उदय सावंत आता शपथ घेतील. राणेसाहेबांनी सांगितलं मला बोलायचं आहे आणि राणेसाहेबांनी स्पष्ट सांगितलं की एखाद्या निवडून आलेल्या आमदाराचं नाव जर विधानसभेमध्ये तुम्हाला माहीत नसेल तर हे विधानसभा पहिली थांबवा, दहा मिनिटं थांबवा, ते नाव बदलून आणा आणि मगच शपथविधी सुरू करा. विधानसभेला कामकाज थांबवावं लागलं, त्याचं कारण होतं उदय सामंत. क्रेडिट मला मिळालं पण आवाज उठवला होता राणेसाहेबांनी. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही जी नेतृत्व आहे ही आपण जोपासली पाहिजे, एक ठेवा म्हणून आपण जोपासली पाहिजेत. आज कोणी काही बोलतं, कशाही तर थराला जाऊन बोलतं, पण ते हे विसरलेत की आपली राजकीय उन्नती जी झालेली आहे ती फक्त आणि फक्त कोणामुळे झाली. हा जर आत्मचिंतनाचा विषय त्यांनी खरोखरच केला तर त्यांच्यासमोर एकच डोळ्यासमोर नाव येईल, ते म्हणजे राणेसाहेब. आणि मी काय राणेसाहेबांचं निलेश राणेंच्या निमित्तानं कौतुक करावंच यासाठी आलो नाही, पण जी वस्तुस्थिती आहे ती महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना कळली पाहिजे. आणि म्हणून आम्हाला हे सगळे मतदारसंघ महत्त्वाचे आहेत. दीपक केसरकरांचा देखील मतदारसंघ महत्त्वाचा आहे. मी बघतोय की राणेसाहेब स्वतःच्या निवडणुकीच्या निमित्तानं जेवढे सावंतवाडीमध्ये फिरले नव्हते त्याच्या दहा पट दीपक केसरकरांना निवडून आणण्यासाठी सावंतवाडीमध्ये फिरतात.
हे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मला मालवणवासियांना विनंती करायची आहे की ज्या व्यक्तीनं, ज्या कुटुंबानं हा सिंधुदुर्ग जिल्हा विकासात्मक सांभाळण्याचा प्रयत्न केला, भाजपाला प्रचंड ताकद देण्याची भूमिका घेतली, आम्हाला सगळ्यांना प्रचंड ताकद देण्याची भूमिका घेतली, त्यांचे चिरंजीव उभे असताना त्यांचं मताधिक्य पन्नास हजार झालंच पाहिजे हा संकल्प करून आज आपण बाहेर पडावं. आणि ज्यावेळी तेवीस तारखेला निकाल लागेल तेव्हा निलेशजी राणे पन्नास हजारांना निवडून आलेत हे ऐकण्याचं भाग्य आम्हाला सगळ्यांना मिळू दे एवढीच विनंती करतो. आणि हाच संकल्प करून धनुष्यासमोरचं बटन दाबावं. तीन नंबरला जरी न-, आपलं नाव असलं तरी आपला उमेदवार एक नंबरचा आहे लक्षात ठेवा, एक नंबरनंच निवडून येणार आहे एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून पन्नास हजारापेक्षा जास्त मताचे आशीर्वाद निलेश राणेंना आपण मिळवून द्यावेत एवढीच विनंती करतो आणि थांबतो. आणि राणे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं.